ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस. नगरच्या सावेडी येथील श्री श्रमिक बालाजी सामाजिक संस्था ट्रस्ट यांच्या वतीनं सव्वा रुपयात सामुदायिक विवाह सोहळ्याचं आयोजन केलं गेलंय. श्री श्रमिक बालाजी देवस्थानच्या एकतीसव्या वार्षिक महोत्सवानिमित्तानं श्री व्यंकटेश कल्याणम सोहळा गुरुवारी पंधरा ऑगस्टला दुपारी एक वाजून अठरा मिनिटांनी संपन्न होणार आहे. त्याचवेळी सव्वा रुपयात सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करण्यात आलाय. या सोहळ्यात हिंदू धर्माबरोबरच सर्व जाती धर्माच्या वधूवरांना सहभागी होता येणार आहे. या सोहळ्याचा उपक्रम संस्थेच्या वतीनं श्री श्रमिक बालाजी मंदिर सावेडी या ठिकाणी होणार आहे. या सामुदायिक विवाह सोहळ्यात भाग घेण्यासाठी वधूवरांनी आपली नावनोंदणी सात ऑगस्टपर्यंत करणं गरजेचं आहे. नगरच्या सावेडी येथील श्री श्रमिक बालाजी मंदिरात समक्ष येऊन नावनोंदणी करावयाची आहे, असं आवाहन श्री श्रमिक बालाजी सामाजिक संस्था ट्रस्ट यांच्या वतीनं केलं गेलंय, अशी माहिती देवस्थानचे अध्यक्ष विनोद म्याणा यांनी दिली आहे.
या ब्रह्मोत्सवामध्ये गेल्या तीस वर्षापासून आपण सव्वा रुपयामध्ये सव्वा रुपयामध्ये सामुदायिक विवाह करत असतो. तर या सामुदायिक विवाहासाठी आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ संस्थेने दोनशेपर्यंत लग्न केलेले आहेत आणि सर्व सर्व लग्न यशस्वी झाले आहेत. यावर्षीसुद्धा दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बालाजी उत्सवाच्या कल्याण निमित्त सव्वा रुपया सव्वा रुपयामध्ये सामुदायिक विवाहाचे आयोजन केलेले आहे. तरी सर्व नागरिकांना, गरजू ना नागरिकांना आम्ही आवाहन करतो की दिनांक त्यांनी नाव नोंदणी करावी. दिनांक पंधरा सात दोन हजार चोवीस ते सात आठ दोन हजार चोवीसपर्यंत आपलं नाव नोंदणी, विवाहासाठी नाव नोंदणी नोंदणी करावी. त्या सर्वांना या विवाहामध्ये वधूवरांना जे लागेल ते सर्व संसारोपयोगी वस्तू, कपडे वगैरे सगळ्यांची व्यवस्था करण्यात येईल. तरी सर्व गरजू वधूवरांना आम्ही आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर ना नावनोंदणी करावी. नावनोंदणीची तारीख आहे पंधरा सात दोन हजार चोवीस ते सात आठ दोन हजार चोवीस.
या सोहळ्यामध्ये आतापर्यंत आपण गेल्या दहा पंधरा वर्षापासून दोनशे लग्न केले आणि दोनशे लग्न एकदम व्यवस्थितरित्या एकदम सगळ्यांचा सा संसार सुखी व समृद्धीने चाललेला आहे. तरी मी स लग्नासाठी लागणाऱ्या कागद आवश्यक कागदपत्रांची तुम्हाला थोडक्यात माहिती देतो. शाळा सोडल्यास दाखला, जन्म दाखला, मुलीचे वय एकवीस, मुलाचे वय एकवीस व मुलीचे वय अठरा पूर्ण असणे आवश्यक आहे. सामुदायिक जर आंतरजातीय विवाह असेल तर आईवडिलांची संमतीपत्र संमतीपत्र आवश्यक. मुलीचे मुला व मुलीचे दोन पासपोर्ट साईज फोटो प्रत्येकी दोन, Aadhaar card xerox, ration card xerox, photo असलेले ओळखपत्र, शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपर वडिलांच्या नावाने व हस्ते मुलीच्या वडिलांच्या नावाने, प्रत्येकी दोन साक्षीदार, असे एकंदरीत सर्व कागदपत्राची पूर्तता करून आपण श्रमिक बालाजी मंदिरामध्ये संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेत यावे. आणि सर्व नगरकरांना आणि बालाजी भक्तांना मी सांगू इच्छितो की की ह्या सव्वा रुपयाच्या ह्या लग्नामध्ये आपण जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन आमच्या संस्थेला सहकार्य करावे ही नम्र विनंती.
यावेळी नगरसेवक मनोज दुल्लम, ज्ञानेश्वर सुंकी, शंकर येमुल, अशोक इंपलपेल्ली, सुनील कोडम, सिरसुळ बलराम, चंद्रकांत कोमटी यांसह मंदिर समिती पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.